माझे नाव सुनील सुरेश खंडागळे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यप्रवक्ता म्हणून मी काम बघतो आणि आतापर्यंत मोर्चे आंदोलनं भरपूर करत आलो आणि इथून पुढेही करणार आहे. शासनाला सोडत नाही, परंतु शासनाला एकच विनंती राहील की येडा बनून पेढा खाणे जी म्हण आहे प्रचलित आहे ती सर्वांना, त्यांनाही माहिती आहे सर्व नेत्या मंडळींना, पण त्यांनी आता ते रूप घेऊ नये आणि अंतही बघू नये. काय असतं, ज्यावेळेस अंताचं बांध फुटतो त्यावेळेस ते धरण जसं एखादं फुटतं तसं ज्यावेळेस हे फुटल ना हा पोळा, तर हा शासनाला खूप अवघड जाईल. आणि दुसरी गोष्ट, हे जे दहा पाच हजार देत आहे, हे दहा हजार म्हणजे काय हो, किती घे, शेतातल्या मजुरापेक्षा कमी पगार आहे. आणि ते पण शिकून जर इतकी पगार देतात, यांनी शिक्षणाची किंमतच काढली ना शासनाने. थोडंफार त्यांनाही कळायला पाहिजे, त्यांचे घर किती भरता भरू द्या, पण आमचं बी बघा ना काहीतरी. आम्ही का भिका मागायच्या का? दहा हजारात घर भाडं जात नाही, तेव्हा मुलांचे शिक्षण कसे करायचे? आणि एवढं शिकलो कशासाठी? शिकून जर तेच उद्योग करायचे मग शिक्षण.